तर बघा शेतकरी मित्रांनो, या बागेमध्ये ऊस शेतीकडून मोर्चा केळीकडे वळवला. पूर्ण आयुष्य ऊस शेती करण्यात गेले. महाराज आहेत आणि वारकरी संप्रदायाशी नाळ जोडलेली व्यक्ती, शेतीही चांगल्या पद्धतीने केली, मुलांनी मार्गदर्शन केलं आणि या ठिकाणी आज त्यांची केळी इराणला एक्सपोर्ट होती, उच्चांकी भाव मिळतोय. तर त्यांची आपण ओळख करून घेऊ आणि त्यांना थोडक्यात एक दोन तीन प्रश्न विचारू आपण. नाव सांगा पहिल्यांदा.
शिवाजी संपत जगदाळे.
आता तुम्ही ऊसाकडून मोर्चा हे केळीकडे वळवला तर कसा अनुभव आला?
अहो चांगलंच पीक आहे. केळे पहिलं पारंपरिक आमचं ऊसच पीक होतं, पण मुलगा म्हणला आता ऊस बंद करायचा आणि केळी लावू. बरं म्हणलं तुझ्या मनानं. मग केळीचं पीक केलं आहे, ते शेड्यूल देईल तसं आम्ही इथं पाण्याचं नियोजन असेल किंवा मटेरियल असेल, स्प्रे असेल, ती सांगाल तसं केलं आहे इथं मी.
पाण्याचा विषय तुम्ही काढला, पाणी केळीला जास्त लागतंय का कमी लागतंय?
पाणी कमी लागतं आहे उलट. शे केळीला प अर्धा तास लय झालं, अर्धा तास एका वेळेस.
किती किती दिलं पाणी? बरं, म्हणजे अर्थात वापसा कंडिशनमध्ये पाणी द्यायला पाहिजे.
हां, पा पाणी जास्त झालं तर मुळी चालत नाही आणि वाढत नाही केळी, वाढ घेत नाही, मटेरियल वाढत नाही, असं व ओलं जर राहिलं जास्त तर.
जास्त पाणी झाल्यावर काय प्रॉब्लेम होतो? शेती करण्यात पूर्ण आयुष्य गेलेलं आहे. तुम्ही पाठीमागच्या आयुष्यात बैलजोडीपासून हा शेती व्यवसाय, त्याच्या अगोदर अंगमेहनतीपासून व्यवसाय, बालपणापासून सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत आणि आज ही प्रगतशील शेती आहे.
हो बाल
तर या संदर्भात तुम्हाला काय बोलायचं?
हे आता मुलगा शिकलेला असल्यामुळं, त्याची बी एस सी ॲग्री झाल्यामुळं त्याने पर प पिकात फरक केला. आणि ती काय ऐकना, मी नको म्हणत होतो, आपल्याच्यानं व्हायचं नाही. ती म्हणला काय नाही, मी सगळं सांगतो तुम्हाला, फक्त करून घ्या तुम्ही, वेळेत केलं की चांगलं पीक येतं, काय नाही अडचण येत म्हणला. त्या पद्धतीनं मी करून फक्त घेतलंय, केलंय, काय होईल तेवढं. पाणी नियोजन असेल, मटेरियल असेल, स्प्रे फवारणी असेल, मच्छरचं असेल, काय असेल ती सांगेल तसं करून घेतलंय, केलंय.
बरं, आता ही केळीचा दर दोन रुपये केळी चालली, याच्याबद्दल काय बोलायचं तुम्हाला?
ती आता आपल्याला काय पिकवाय येतं ही काय जी काय माहिती आपल्याला नाही. हो, ती व्यापारी येते, ती बघून जाते, ती दर ठरवते, ती त्याला नाही इलाज आहे, आता काय करायचं.
ह्या बागेत किती व्यापारी येऊन गेला आता?
ह्या बागात झाला असेल दहा पंधरा व्यापारी यायचं.
बरं बरं, व्यापारी आल्यानंतर अनुभव कसा तेवढा सांगा जरा.
अनुभव काय ती सांगते ती, आता दराचं काय नाही सांगता येत नाही. आता दर लय खाली आले ते केळीचं विचारलं तर नक्की दर सांगा तर नाही ती सांगत म्हणली काय ती मालकं सांगते, आम्ही आपलं बघायला आलोय, तुम्हाला फळ दाखवतो आम्ही त्या मा व्यापाऱ्यासनी.
हां, तर बघा अतिशय छान पद्धतीनं नियोजन केलेलं आहे. आणि अजून केळी करायचा काय विचार आहे का?
नाही आता काय करू बघू, अजून ऊस तुटल्यानंतर करायचा हा विचार करायची.
सक्सेसफुल शेती केली तर या संदर्भात तुम्हाला महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना किंवा महाराष्ट्रातील तरुणांना काय बोलायचं?
प्रथमतः <clears throat> महाराष्ट्रातील सर्व तरुणांना मी एक माझे जी स्टोरी आहे ती सांगेन. मी एका ठिकाणी नोकरी करत आहे आणि नोकरी करत करत मी फक्त एक दिवस रविवारचा फक्त या ठिकाणी आलेलो आहे किंवा कधी फोनवरती मार्गदर्शन केलेलं आहे. यामध्ये माझं असं वैयक्तिक मत आहे की शेतकऱ्यांनी जे काही शेड्यूल्स आहेत किंवा पिकाची ॲग्रोनॉमी, फिजिओलॉजी, पॅथॉलॉजी, एन्टॉमॉलॉजी, जे कीटकशास्त्र, जैविकशास्त्र हे सगळं समजून उमजून शेती करायला शिकलं पाहिजे, जेणेकरून आत्ताची जी बदलती जी वातावरणातली परिस्थिती आहे हे फार चॅलेंजिंग आहे. त्यानुसार आपण या पिकाचं जर बेसिक माहिती घेऊन जर शेती करायला चालू केलं आणि वेगवेगळ्या ग्रामीण पातळी, मी याच्यात सगळ्यांचा आभार असं मानेन की माझ्यात येणारे मजूर असतील, इथं असणारे दुकानदार असतील, इथं असणारे वेगळ्या कंपनीचे सप्लायर्स असतील, वेगवेगळे जे काही व्हेंडर्स आहेत, फवारणीवाले असतील, केळी बांधणारे असतील, यांच्यामुळं हे जे काही सप्लाय चेनमधला जो महत्त्वाचा हिस्सा आहे शेती करताना जो शेतकऱ्यांना भेडसावतो तो इथं सहज शक्य असल्यामुळे ह्या या ठिकाणी मला हे इराणला किंवा एक्सपोर्ट क्वालिटीचा माल पिकवता आला. आज सोबतच्या शेतकऱ्यांकडे सुद्धा चांगली क्वालिटी आहे. मी एकटाच आहे असं मी म्हणत नाही, परंतु त्यातली त्यात मी प्रयत्न केला आणि त्यात मी सक्सेसफुल झालो असं मला वाटतं.
हा, तर एकंदरीत शेती करत असताना एन पी के या मुख्य गोष्टी लागतात. एन पी केमध्ये काय आहे बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती नाही, बऱ्याच म्हणजे नाहीच माहिती म्हणलं तरी चालेल. आणि केळीसाठी फॉस्फरसयुक्त खतं आणि पोटॅशयुक्त खतं ज्यादा द्यावं लागतात. आणि जर रोग असले तर बुरशीजन्य रोग येतात आणि कीटकनाशकाचा त्या ठिकाणी बंदोबस्त करावा लागतो. ह्याच्यापेक्षा वेगळं काहीच नाही. टॉप पाच कीटकनाशक आणि टॉप पाच बुरशीनाशक जर शेतकऱ्याच्या तोंडपाठ असली तर मला हेच कीटकनाशक दे, हेच बुरशीनाशक दे, ह्या गोष्टी सिंपल आहेत. याबद्दल तुम्हाला काय बोलायचं?
मी सांगेन की एका दुकानदारावर विसंबून राहू नये, अनेक आणि तुमच्याकडे पर्याय असला पाहिजे. आणि तुम्ही म्हटल्याप्रमाणे चार ते पाच कीटकनाशकाच्या व्यतिरिक्त काही केळीत लागत आणि एन पी के शिवाय काही लागत नाही. आणि थोडेफार जे काही ग्रोथ रेग्युलेटर आणि स्प्रेसाठी जे काही गोष्टी आहेत एवढ्याच आवश्यक आहेत. फार ऊसासारखं पीक आहे, फार चॅलेंजिंग नाही. फक्त यावर्षी थोडंसं क्लायमॅटिक कंडिशन चेंज झाल्यामुळे थोडंसं लोकांना त्रास होतो आहे. अदरवाईज केळी हे कमी पाण्यात, ऊसापेक्षा कमी पाणी लागणारं आणि कमी खर्चात येणारं पीक आहे आणि ह्याला हमखास खरीददार आहेत, याला मार्केट आहे. फक्त ते तुम्हाला त्यावेळी काढताना त्या क्वालिटीचं माल पिकवणं गरजेचं आहे.
हा, तर एकंदरीत आता औषध विक्रेत्यांचा विषय निघाला. बरेच आपल्यातले शेतकरी तरुण कृषी अग्रोची दुकानं टाकलेली आहेत आणि एकंदरीत मी आता प्रत्येक शेतकऱ्यात जातो, मला दुकानदारावर टीका करायची नाही कुठल्या, पण शेतकऱ्याचं मत असं येतं आहे की बरीच औषधं आता सध्या रिझल्ट नाही देणारे औषधं गळ्यात घातली जातात शेतकऱ्यांच्या, तर हा काय असाल विषय?
हा हा प्रश्न बघा, यात आता ब्रँड आणि नॉन ब्रँड आणि लिंकिंग हा कंपन्यांना सुद्धा म्हणजे आज कोणाला दोष देण्याचा अर्थ नाही आहे. फक्त शेतकरी हुशार असला पाहिजे, शेतकऱ्याला कळालं पाहिजे की काय पाहिजे आणि काय दिलं गेलं पाहिजे. दहा महिन्याच्या आसपास हार्वेस्टिंग होते, नऊ ते दहा महिन्यात आपली आता करेक्ट दहाव्या महिन्यात हार्वेस्टिंग होती. माझं असं मत आहे की दहा महिन्यात तीन प्रकार एन पी के ह्या तीन स्टेजमध्ये तीन तीन महिन्याचं शेड्यूल केलं तर मला वाटतं की केळीमध्ये सहज शक्य आहे एक्सपोर्ट क्वालिटीचा उत्पादन घेणं. आता दुकानदारसुद्धा काय फसवतात असं माझं वैयक्तिक मत नाही, परंतु काही त्यांना ज्या कंपन्या देतात त्या ज्या काही सप्लिमेंटरी देतात ते सुद्धा ते लिंकिंग प्रकार असल्यामुळे त्या दुकानदारांनासुद्धा त्यांचासुद्धा नाईलाज आहे. आणि मग ते स्टेट फर्टिलायझरसोबत मायक्रोन्युट्रिएंट देणं असेल किंवा एखादी बॅग देणं आहे, एखादं पाऊच देणं आहे, हे त्यांना नाईलाज असतो करावं लागते. परंतु शेतकरी हुशार असेल तर मला असं वाटतं याच्यात काही लिंकिंगचा प्रश्न येणार नाही. आणि
हां, तर अभ्यासाचा विषय निघाला शेतकरी मित्रांनो, आपल्याला सक्सेस होत असेल तर अभ्यास केलाच पाहिजे. अभ्यास न करता तुम्ही काय सक्सेस करू शकत नाही. तर अभ्यास करत असताना शेतकऱ्यांना कीटकनाशक, बुरशीनाशक आणि मायक्रोन्युट्रंट या विषयावर कशा पद्धतीने अभ्यास केला पाहिजे?
मराठीमध्ये याचं बऱ्याच ठिकाणी विद्यापीठाच्या कृषी दैन दैनंदिनी आहेत किंवा कृषी दर मार्गदर्शिका आहेत. आणि आज तुम्ही सगळ्याकडे स्मार्टफोन आहे, यूट्यूबला छोटंसं जरी काय टाकलं तर मराठीत मार्गदर्शन करणारे हजारो व्हिडिओ मिळतील तुम्हाला. एक जर प्रॉब्लेम असेल एखादा रोगाचा तर तो तुम्हाला किमान भरपूर माहिती आहे उपलब्ध. सोशल मीडियाचा आज वापर करतो, त्याचा पॉझिटिव्हली वापर झाला पाहिजे. नुसतं रील्स बघण्यात वेळ घालवण्यापेक्षा मी म्हणेन की माहितीच्या रील्स बघितल्या तर नक्कीच तुम्हाला यशस्वी व्हाल.
हां, तर सरांनी अतिशय मोलाचा संदेश दिला आहे. इतर क- लफड्यात डोके घालण्यापेक्षा मोबाईलवर आपल्या फायद्याचं काय शेतकरी मित्रांनो ते बघितलं पाहिजे. तर सर्वात शेवटी जाऊन तुमच्या मालाला तुमचा केळी एक्सपोर्ट झाली, या सर्व टीमला तुमची आणि हे जे व्यापारी आहेत त्यांचं नाव सांगा जरा.
हे आप्पासाहेब देशमुख आहेत, मुक्काम पोस्ट टेंभुर्णीतले आहेत आणि त्यांनी हा आपला माल त्यांच्या माध्यमातून हा इराणला माल चाललेला आहे.
हां, एक्सपोर्ट होते.
शेतकरी स्वतः एक्सपोर्ट करू शकत नाही, उत्पादन घेऊ शकतो आणि हे जे काही ते त्यांचेही पुढे बायर्स आहेत, लिंकेज आहे आणि त्यामुळे त्यांच्याकडून आपला माल खरेदी केलेला आहे आणि आज आपला पहिला कंटेनर स्टफिंग होऊन चाललेला आहे.
या गावातील काही प्रगतशील शेतकरी आज प्लॉट एक्सपोर्ट होत असल्यामुळं आलेले आहेत आणि त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत ते आपण थोडक्यात विचारूया. नमस्ते,
नमस्कार, माझं नाव अवधूत जगदाळे आहे आणि मी जाता येता बघायचो की ही नॉर्मलच मला केळी वाटायची, की जसं ही सगळी नॉर्मल करतात ना केळी, मग मला वाटायचं की नॉर्मलच केळी असेल किंवा मग त्यानंतर ही आता ही मोठी झाल्यानंतर आता ही एक्सपोर्टला चालली आहे ना. त्यानंतर मग मला हे गड दिसले की मोठे मोठे गड, त्यानंतर चांगली जोपासना केली ह्याची. मग असे सर्व दिसल्यानंतर मी इथं आलो, तर इथं बघितलं तर इथं एक्सपोर्टला चाललेली आहे केळी. मग एवढंच.
तुम्ही काय केळी केलेली आहे का नाही?
मी केळी नाही केली, पण त्या
मग आता ह्या प्लॉटकडे बघून असं ह्या सरांचं आता मार्गदर्शन त्यांनी आपण त्यांची इंटरव्ह्यू घेतला या ठिकाणी, तर यातून काय बोध घेऊन असं पुढं करायची इच्छा आहे का?
ते हो, नक्कीच. कारण माझं आता वर्क फ्रॉम होम म्हणजे घरूनच काम असतं ना, मग आता या सरांकडे बघून काहीतरी आता नक्कीच करणार.
हां, तर अर्थात जॉबला आहे आपण.
हो.
शेती किती एकर आहे?
शेती पाच एकर.
बरं, ठीक आहे. घरची शेती कोण बघतं?
मीच बघतो, पण माझं आता कसं की घरचं माझं काम पण बघावं लागतं आणि शेती पण थोडी बघतो, त्यामुळं.
हां, तर बघा शेतकरी मित्रांनो, एकंदरीत या प्लॉटचं यांनी अनुभव पण या ठिकाणी सांगितला आणि आता याची वादी बघून या घडाकडे बघून याचं वर्णन थोडक्यात काय करावं असं वाटतं?
वादी तर चांगली दिसते, कारण की मी अधूनमधून प्रत्येकाच्या केळीमध्ये जायचो ना बघण्यासाठी, तर काहींची मला कमी वाटायची वादी, तर ही वादी मला जास्त चांगली वाटते, म्हणजे चांगली जोपासली केळी असं मला तर वाटतंय. म्हणजे माझा अनुभव तरी मला आज सध्या कमी आहे, पण माझ्या अनुभवातून असं वाटतंय की वादी चांगली आहे.
हां, thank you. तर एकंदरीत तुमच्या या सर्व प्लॉटच्या वाटचाली शुभेच्छा देऊन या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.